हा, ते पा सर्व पा किती का तो ते पा डस्टच आहे सर्व त्याच्या खाली माती.
त्यामध्ये जे जुना पूल होता ते डिसमेंटल करण्याला त्यामध्ये काहीतरी लोहा वगैरे होता असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु तो लोहा जे लोखंड होतं ते गेलो कुठं, काय सांगाल?
जुन्या लोखंडासंबंधी डिसमेंटल झाल्यानंतर माझी व्हिजिट झालेली आहे. संबंधित माझे JE त्याच्या संदर्भात आपल्याला सांगू शकतील.
आणि बांधकामामध्ये जे माती मिश्रित जी रेती वापरली गेली आणि ते साहेब बांधकाम जे निकृष्ट दर्जा झाला त्या रेतीमुळे, यावर काय ॲक्शन घ्याल आपण?
निकृष्ट दर्जाची रेती वापरण्यात आलेली नाही आहे. जे आहे क्रशर सँडमध्ये काम करतो आहेत आम्ही आणि नॅचरल सँडचासुद्धा त्याच्यामध्ये वापर करण्यात येत आहे. संबंधित घाटाचे लिलाव बंद असल्यामुळे, रेतीचा प्रॉब्लेम असल्यामुळे क्रशर सँडचा यूज आजकाल बांधकामामध्ये होत आहे आणि क्रशर सँड आणि त्याच्यामध्ये नॅचरल सँड असं दोन्ही मिळून त्या साहित्यामध्ये आपण वापर करत आहोत.
एस्टिमेटवर अलाव आहे त्या रेती?
इस्टिमेटला रेतीचा अलाउडचा विषय नसतो, पण आपल्या याच्यामध्ये नॅचरल सँडचा उत्खननाचा विषय असल्यामुळे क्रशर सँड वापरायला परवानगी आहे.
रामेश्वर सोनटक्के.
रामेश्वर सोनटक्के.
रामेश्वर सोनटक्के.
राहणार कुठले आहे आपण?
राहणार सातेगाव.
सातेगाव. आणि या ठिकाणी आज हे जे बांधकाम सुरू आहे, या पुलाचं जे बांधकाम सुरू आहे, आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, तुम्हाला काय वाटते, हे बांधकाम अतिशय चांगलं आहे की निकृष्ट दर्जाचं आहे?
इथलाच आहे. नाही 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 निकृष्ट दर्जाचा आहे. तशी मी तक्रार दाखल केलेली आहे.
अच्छा.
5 1 1 5 जानेवारीला.
5 जानेवारीला.
5 जानेवारी मी स्वतः जिल्हा परिषदला जाऊन.
पण आज रोजी हे काम सुरू होणार होतं, तर काय थांबलं मग?
हो, आजच्या तारखेत काम नाही, पेंडिंग होतं हे 15 दिवसापासून.
असं असं.
हो, तक्रार दाखल केल्यामुळे. परंतु आज हे एवढ्यासाठी थांबलं की यांनी फक्त डस्ट आणली, म्हणजे सँड अजिबात नाही.
हां हां.
त्याच्यामुळे नुसतं डस्टमध्ये हे काम करणार होते, त्याच्यामुळे थांबवलं.
आणि ते ATM काय फोर म्हणतात काही, जे रेती वगैरे असते हे या बांधकामावर?
आणि हो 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 आणि खाली जे आहे, खाली यांनी पहिले प्युअरची माती टाकली होती खोदलेली, ती मी काढायला लावली, तक्रार दाखल केली ईकडे जिल्हा परिषदमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांकडे.
हां हां हां.
त्यांनी ती त्यांना तशा सूचना दिल्या आणि ती माती पुन्हा काढली त्याच्यानंतर, पण तरीही त्यांनी ATM टाकलं नाही.
किती लोकसंख्येचं गाव आहे आपलं?
7-8 हजार लोकसंख्येचं गाव आहे.
आणि हा जो पूल आहे, या पुलावरून किती गावाचा वाहतुकीचा हा मार्गाचा रोड आहे?
खूप आता अमरावतीचा रस्ता इथूनच आहे, मुरामार्गे दर्यापूर आणि इकडे अंजनगाव आहे.
हम्म. आणि यावरून समजा जे वाहतूक पण होते का, म्हणजे ट्रक वगैरे माल वाहतूक पण होते का?
हो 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 सगळे हो हो हो.
आणि हे जे समजा निकृष्ट दर्जाचं जे काम होत आहे, तर यावरून समजा समोर जर यांनी समजा हे जर बांधकाम केलं तर निश्चितच गावाला यावरून धोका येणार आहे किंवा अपघात होणार आहे.
हो. धोका नाही, हो हो नक्की, प्रश्नच नाही. हो हो.
आणि हे काम मग आज रोजी थांबलेलं आहे का?
आज रोजी थांबवलं आहे.
आणि कोण कोण आहे याचा इंजिनियर कोण आहे, संबंधित अभियंता कोण आहे?
याच्या संबंधित JE आहेत मागे.
अंबाके.
हो, आणि डेप्टी इंजिनियर आहेत कुनसे.
कोण नाव आहे आपलं?
चंद्रशेखर मेहरे. इथंच राहतो मी, माझं घर इथंच.
गाव गाव?
सातेगाव.
सातेगाव.
सातेगाव इथंच राहतो आणि इथून फक्त 50 फुटावर माझं घर आहे.
हम्म.
हे जे पुलाचं काम चालू आहे, पुलाच्या कामामध्ये एकदम निकृष्ट दर्जाची रेती वापरल्या जात आहे आणि ह्या पुलाचं जे जुनं जे लोखंड होतं 30 क्विंटल सप्पा इथून गहाळ करण्यात आलं.
हं, हं. हं.
आजपर्यंत त्या लोखंडाचा अजूनपर्यंत पत्ता चाललेला नाही. हे निकृष्ट दर्जाची रेतीची तक्रार मी तळ केलेली होती आणि त्यांना व्हिडिओसुद्धा पाठवला होता.
नाही, रेती नाही.
हा जो पूल बनत आहे, या पुलावरून कमीत कमी 15 ते 20 टनाच्या गाड्या जातात इथून, पेट्रोल पंप जाते, शेतकऱ्याचा माल जाते, मोठमोठे कांद्याचे ट्रक जातात आणि ह्या पद्धतीचा जर इथं पूल बनला तर निश्चित हा पूल खराब होईल. आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ह्या ठिकाणी कमीत कमी 10 फूट पाण्याचा प्रवाह वाहत असते या ठिकाणी येऊन. आताही मागे झालेल्या पावसाळ्यात या ठिकाणी येऊन 10 फूट पाणी वाहलं, 10 फूट.